नमस्कार. studio sanjeevaniमध्ये आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण भगवान श्री रामचंद्र म्हणतात या सदराखाली काळ या विषयावर जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे लक्ष्मणास उपदेश जो रामांनी केलेला होता तोही आपण ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. युगेच्या युगे लोटतात, पण काळ या नावाने ओळखला जाणारा प्रवाह तसाच संथपणे अबाधित वाहत असतो. म्हणूनच काळाची कधी वाढ नसते की गती नसते की स्थिती नसते. हाच काळ मानवाच्या यौवन कमोदीला चंद्रासारखा फुलवितो आणि त्याच्या आयुर्मर्यादारूपी हत्तीला सिंहासारखा ठरतो. मोठे असो की लहान असो, ज्याचा काळ नाश करीत नाही असे या पृथ्वीतलावर काहीच नाही. मानवी बुद्धीने कितीही युक्त्या प्रयुक्त्या केल्या तरी त्याला काळाच्या रहस्याचा भेद करता येत नाही, कारण सगळ्या जीवजगतात दृश्यमान होणारी अशी तीच एक सत्ता आहे. अग्नी जसा माणसाचे घर जाळतो तसा काळ माणसांच्या अंतःकरणात विविध आकांक्षा उत्पन्न करून माणसांनाच जाळतो. दुःखाने भाराक्रांत असलेल्यासाठीही ह्या काळरूपी क्रूर शासकाजवळ दयामाया नसते. हे ऋषे, अज्ञानी लोक सुखांचे आगर मानतात ते वस्तुतः पीडांचे आगरस्थान असते. जीवन पळत असते. तारुण्याचा काळ अल्प असतो. शैशवकाळ बुद्धिहीनतेने ग्रासलेला असतो, पण मृत्यू भयानक असतो. या सर्वभक्षी काळाच्या जबड्यात शिरत नाही अशी या जगात कोणतीही वस्तू नाही. काळ भयानक आहे. जे जे म्हणून दृश्यमान आहे ते सगळे निरपवादपणे काळ गिळून टाकतो. महापुरुषांना देखील तो सोडत नाही. प्रचंड आकार असलेला काळ निमिषार्धात वस्तू उत्पन्न करतो आणि क्षणार्धात तिचे तुकडे तुकडे करून टाकतो. स्वतःला आपल्या देहाशी एकरूप मानणाऱ्या जीवाला हा काळ स्वर्गातून नरकात आणि नरकातून स्वर्गात असे एकसारखे हेलपाटे घालायला लावतो. काळ सगळे काही गिळून टाकतो. माणसाचे दुर्दैव आणि सुदैव, अशांती आणि शांती, भूक आणि तृप्ती सगळे काही काळाच्या उदरात आश्रय घेते. गवताच्या पात्यापासून आणि धुळीच्या कणापासून तो थेट महासागरापर्यंत आणि सुमेरू पर्वतापर्यंत, अगदी इंद्रापर्यंत सुद्धा सगळे त्या काळाच्या दयेच्या अधीन आहेत. एखाद्या मुलाने आपल्या चेंडूशी खेळावे त्याप्रमाणे काळ या नभोमंडलात सूर्यचंद्राचे उदयास्त घडवून आणतो. एका झटक्यासरशी समुद्र हजारो लाटा निर्माण करतो आणि नाहीशा करतो, त्याचप्रमाणे काळही आपल्या वक्षस्थळावर सृष्टीचा प्रवाह धारण करतो. आता जीवांची एक जात निर्माण केली तर लगेच दुसऱ्याच क्षणी ती मोडून निराळीच उत्पन्न केली असे त्याचे अनंतपणे चाललेले असते.
उमराच्या झाडांवरून उमरे पडतात तशी ही असंख्य विश्वे आहेत. हे असंख्य जीव त्या उमरातील किड्यासारखे आहेत आणि उमरे धारण करणाऱ्या उमराच्या झाडासारखा काळ आहे. लक्ष्मणास उपदेश. हे लक्ष्मणा, या जीवाला कसे जाणायचे ते मी तुला सांगतो, नीट ऐक. परमात्मा आणि जीवात्मा ही एकाच वस्तूची दोन नावे आहेत. त्या दोहोत कोणतेही अंतर नाही. केवळ अज्ञानी लोकांना ते भिन्न वाटतात. गर्व, अहंकार, दुष्टता आणि कौटिल्य यांचा तू परित्याग करावास. इतरांच्या टीकेची तू कधीच चिंता करू नये. कोणाचेही दोष पाहू नकोस. आपले मन, वाणी आणि शरीर यांच्यावर नियंत्रण ठेव आणि कधीही प्रक्षुब्ध होऊ नकोस. शुचिर्भूत तनमनाने आणि भक्तिभावाने गुरुची प्रतिदिन सेवा कर. सत्कर्मे करण्याच्या बाबतीत कधी अगदी एका दिवसाची सुद्धा ढिलाई करू नकोस. सत्य सोडू नकोस. नित्य प्रसन्न राहा. इंद्रियोपभोगाच्या विचाराचा तत्काल अवरोध कर. जन्म, वृद्धावस्था आणि मृत्यू हा तुझा दैवभोग आहे हे जाणून नित्य नम्रपणाने राहा. आपल्या पत्नी आणि बालकांसंबंधी तीव्र प्रेमभावना किंवा आसक्ती ठेवू नकोस. जनसंदर्भात न मिसळण्याचा शक्य तितका प्रयत्न कर. पवित्र अशा एकांत स्थळी राहा. कुटिलांच्या सहवासात राहू नकोस. परमात्म ज्ञानाची अभिलाषा ठेव. त्यासाठी अगदी एकटे राहण्याचा यत्न करून तेथ वेदवेदांताचे आणि त्यावरील भाष्याचे परिशीलन करून वेदप्रणीत धर्मकृत्यांचे आचरण कर. वैभव मिळाले तरी आनंदातिरेक होऊ देऊ नकोस आणि ते गमावले तरी हताश होऊ नकोस. तुझे मन उत्तम रीतीने संतुलित असावे. मी राम सगळ्या आत्म्यांचे चैतन्य आहे. तू आपले मन केवळ माझ्या ठाई केंद्रित कर. म्हणजे मग आपण इंद्रिये, गुण आणि आकार यांपेक्षा भिन्न असून नित्यशुद्ध चिदात्मा आहोत अशी तुला मनोमन अनुभूती होईल. तू हे मिळविलेस की परमज्ञानच मिळविले असे मला वाटते. त्याचा अनुभव तुला स्वतःला आपल्या जीवनातही येऊ लागेल. आत्मा हा देह, प्राण, बुद्धी आणि अहंकार यांपेक्षा निराळा आहे याची तुला प्रत्यक्ष व्यावहारिक जीवनात प्रचिती येईल. आत्म्याला भावना किंवा गुण नसून तो परमानंद स्वरूप आहे. तो अनादि अनंत आहे. तो सर्वव्यापी, अभेद्य, एकमेव, निर्द्वंद्व, सर्वश्रेष्ठ, निर्गुण, विश्वमय आणि निराकार आहे. बुद्धी किंवा ज्ञानाच्या मापात न येणारे ते परमसत्य आहे. त्याला मायेचा स्पर्शही नसतो. याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी तू गुरूंचे सहाय्य घे.
ते तुला शास्त्रांच्या आधारे सगळे समजावून सांगतील. तू स्वतः आणि इतर सगळे जीव हे दुसरे काही नसून प्रत्यक्ष परमात्माच आहेत. हा अनुभव तुला आला म्हणजे तू मुक्ती मिळविलीस. ज्ञान, विज्ञान आणि वैराग्य यांच्याविषयी मुक्ती मिळणे शक्य नाही. ज्याला मुक्ती मिळते असा मनुष्य या जगात विरळाच असतो. ही स्थिती प्राप्त करण्यासाठी माझ्या ठाई भक्ती असणे अतिमहत्वाचे आहे. माणसाला डोळे असूनही अंधारात मार्ग दिसण्यासाठी जशी त्याला प्रकाशाची आवश्यकता असते, तशीच भरपूर ज्ञान असल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी तुझ्या ठाई श्रीरामाची भक्ती असणे आवश्यक आहे. ती जर तुझ्याजवळ असेल तर मग आणखी काय पाहिजे? माझ्या भक्ताला ज्ञान, विज्ञान आणि वैराग्य यांचा आपोआप लाभ घडेल. ऋषी असेच म्हणतात. अशा रीतीने तुझ्या विनंतीवरून मी तुला मुक्तिमार्ग विशद करून सांगितला. जो कोणी हे नीट आत्मसात करील आणि त्याचे अनुसरण करील त्याला मुक्ती प्राप्त होईल. तू मला अत्यंत प्रिय असल्यामुळे मी तुला हे सांगितले आहे. माझ्या या उपदेशाचे जो चिंतन करील आणि तदनुसार आचरण करील तोच खरा ज्ञानी होय. सर्व पापांपासून त्याची सुटका होईल. हे बंधो, हे सर्व जगत माझ्याकडून व्याप्त आहे असे लक्षात घेऊन मोठ्या श्रद्धेने माझी सेवा कर. अशा रीतीने तू शुद्ध, सुखी, आनंदी आणि निरामय होशील. सूर्यकिरणाने ज्याप्रमाणे तिन्ही लोक शुद्ध होतात त्याप्रमाणे मी सगुणही आहे आणि निर्गुणही आहे अशा भावनेने ज्याने एकदा तरी माझी सेवा केलेली असेल तो माझ्या पवित्र चरणधुलीने शुद्ध होईल. हा उपदेश सामान्य नव्हे. शास्त्रात जे जे म्हणून सांगितले आहे त्या सगळ्याचे हे सार आहे. केवळ वेदांताच्या अभ्यासानेच जे प्राप्त होऊ शकते अशा ज्ञानाचा मी तुला उपदेश केला आहे. जो कोणी माझ्याविषयी आणि माझ्या वचनाविषयी मोठी श्रद्धा आणि भक्ती बाळगून त्यांचा अभ्यास करील तो निश्चितच माझ्याशी तादात्म्य पावेल. आजचा भाग इथेच संपला. उद्या आपण भगवान श्री रामचंद्र म्हणतात या सदराखाली विविध विषयक गोष्टी ऐकू.
उद्या रामनवमी आहे, त्यामुळे तुम्ही सगळे रामजन्माची तयारी करण्यात मग्न असू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या घरात तसेच जवळपासच्या मंदिरात रामनवमीनिमित्त विविध कार्यक्रम पण आयोजित केलेले असू शकतात. त्यामुळे तुम्ही पूर्ण दिवस यामध्ये मग्न असू शकता. माझे व्हिडिओ बघण्यासाठी कदाचित तुमच्याकडे कमी वेळ असेल, परंतु माझी तुम्हाला एक विनंती आहे, उद्या जरी तुम्हाला वेळ मिळाला नाही तरीसुद्धा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा माझे हे सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.